बेला तेलंगणा येथील श्री सुरेशराव उदार महाराज हे पूर्वी कम्प्युटर टीचर होते. सध्या शेतकरी असून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रेरणेतून गावोगावी कीर्तन, प्रवचन, उद्बोधन या माध्यमातून लोकांमध्ये जागृती करतात. प्रवचन, कीर्तन करताना लहान मुलांना, महिलांना ग्रामगीता भेट म्हणून देतात. हसत खेळत गमती जमती करत लोकांचे प्रबोधन करतात. आजपर्यंत अनेक गावात तीर्थस्थळी शेकडो उद्बोधन केली आहेत व समोरही लोकांचे प्रबोधन करण्याचा त्यांचा मानस आहे. आज ते आलेले आहेत कवडशी पुनवट दत्त शिखर मंदिरात कीर्तनपर कार्यक्रमात.
तीन शिरे सहा हात. महाराज, तीन शिरे आणि सहा हात हा अवतार पहिलाच आहे. माझ्या तर मतानुसार पहिला अवतार मी पाहिला. असे दहा अवतार झाले भगवंताचे. पहिला अवतार कोणता आहे? भगवान विष्णूचे अवतार काय? पहिला अवतार आहे मत्स्य, दुसरा कूर्म, तिसरा आहे वराह, चौथा आहे नरसिंह, पाचवा आहे वामन, सहावा आहे परशुराम आणि सातवा आहे राम, प्रभू राम, आणि आठवा अवतार आहे भगवान श्रीकृष्ण आणि नववा अवतार आहे तथागत गौतम बुद्ध आणि दहावा अवतार याचा आहे कल्की अवतार. आता हे अवतार झाले फक्त भगवान विष्णूचे. मग शंकरजीचे अवतार किती आहे? हनुमानजी आहे, आता जगन्नाथ बाबा आले, हे सर्व काय भगवान शंकरजीचे, शिवजीचे अवतार. आता मग ब्रह्माचे ब्रह्माचे अवतार किती आहे? ब्रह्माचा अवतार ज्या कोणी सांगत असेल त्यांनी ग्रामगीता घेऊन जाणे. कोणाला हात वर करा, ब्रह्माजीचा अवतार सांगा, ग्रामगीता दे रे बाबू एक. ए बेटा, ब्रह्माजीचा अवतार कोणी सांगा, ग्रामगीता घेऊन जा. बोलू, ब्रह्माजीचा अवतार आहे. निवृत्तीनाथ कोणाचा आहे अवतार? भगवान शंकरजीचा. ज्ञानेश्वर माऊली विष्णूचा अवतार आणि सोपान काका ब्रह्माचा अवतार आणि मुक्ताबाई देवी आहे. काही हरकत नाही. आणि ब्रह्माचा अवतार आपल्याला थोडक्यात लक्षात आलं आणि थोडक्यात थोडक्यात माहिती देत चालतो मी. असं तीन शिरे तीन शिरे सहा हात. इकडे येतो आपण मुद्द्याकडे. आज हे अवतार झाले तिन्ही देवाचे, परंतु तीन देव एकत्र येऊन तिन्ही शक्त्या एकत्र निर्माण झाल्या, हे फक्त दत्तात्रेय अवतारातच झालं. मग आपला भारतातला मुलगा, भारतातला मुलगा अमेरिकेत जॉब करत होता महाराज. अमेरिकेमध्ये जॉब करत असताना सुट्टी झाली आणि एरोप्लेनने खाली अवतरण केलं आणि अमेरिकेतून खाली उतरताच ज्याप्रमाणे माझ्या भारताच्या भूमीवर पाय ठेवला आणि त्याच वेळी भारत भूमीपासून त्यांनी काय केलं, आपले जे जोडे घालून होते ते जोडे बाजूला ठेवले. त्यांच्या अमेरिकेतले मुलं, त्यांचे मित्र विचारायला लागले, हे बाबा हे जोडे कशाला काढले, तू आता भारतात चालला ना? हो म्हणे. पहा किती आपल्या भारताचं पवित्र आहे. तो आपल्या भारतातला विद्यार्थी, आपल्या भारतातला मुलगा काय म्हणतो, मंदिरात जाताना तुम्ही जोडे घालून जाता का, चपला घालून? हो म्हणत जा, नाही म्हणत जा. तुम्हाला तेलुगू येते का? मी तेलुगूतलो, तुम्ही मराठी, आपण मराठीत बोलता. मी थोडस इकडे तिकडे होते, सांभाळून घ्यायचं, कारण मी तेलंगणातून मराठी बोलणं म्हणजे कठीण आहे. थोडं मागं पुढे होते, गेला का आला का काही म्हटलं तर समजून घ्यायचं हे तेलंगणातलं म्हणून. लक्षात घ्या. काय म्हणतात, चपला जोडे घालून जातो का आपण मंदिरात? नाही ना? मग नाही म्हणा, हो म्हणा. आता त्याप्रमाणे त्या अमेरिकेवाल्यांना शिकवलं आमच्या भारताच्या मुलानं, मंदिरात जाताना जोडा जेव्हा घालून जात नाही, आणि माझ्या भारतामध्ये एवढे मंदिर आहे, सर्व देवाची खान खात फक्त माझ्या भारतामध्ये आहे. आणि त्या माझ्या भारतामध्ये जाताना मी मंदिरात गेल्याप्रमाणे मी जोडा इथं काढून ठेवला. म्हणजे किती मोठी भक्ती आहे आपली. अशा भारताला खूप धन कमावलेलं आहे बाकीच्या देशांनी, खूप प्रॉपर्टी आहे, पैशावर झोपतात, परंतु संस्कृती नाही. माझा मुलगा काय झाला का, आता एमबीबीएस केला, आता माझा मुलगा खूप मोठा डॉक्टर होणार आहे. माझा मुलगा इंजिनियर झाला, खूप मोठा इंजिनियर होणार आहे, पैसे खूप कमवणार आहे. पण त्याच्यात जर अक्कल संस्कार नसल तर ते कुछ कामाचं आहे का? आहे का? त्याला जर समजा आई वडिलाला लाता मारायचं का पोसायचं हे समजत नसल तर फायदा आहे का नाही त्या इंजिनियरला? सांगायचं का?
कुछ लाया हूँ कुछ ले जाऊं, दोनों का काम सजाया हूँ. थांबा थांबा महाराज, ते सर्वजण विचार करत असेल हे तेलंगणातले येऊन आम्हाला का चिवटे बनवत आहे का? येत दत्त जयंती आहे रे, हे भारतातलं ना अमेरिकेतलं काय सांगत आहे? दत्त जयंती बद्दलच बोलत आहो मी. पहिले भारताला काय म्हणायचं हे सांगत आहो तुम्हाला मी. ऑस्ट्रेलिया माता, पाकिस्तान माता कधीतरी ऐकले का? पण भारत म्हणून
आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्त नाही. या जगात मूर्त नाही.
लक्षात आलं ना तुमच्या? आई म्हणजे तुमच्या साईसाठी ते भजन नाहीये. पुरुषोत्तम महाराज फार सुंदर आवाजात म्हणतात ना आई बद्दल सांग आहे का नाही? कारण आई म्हणजे माझी भारत माता. आता त्या भारत मातेवर या भारत माताच का म्हणतात? अमेरिकेत जा तुम्ही, ऑस्ट्रेलियात जा, लंडन मध्ये जावा, देव दिसत नाही. देव फक्त माझ्या भारत मातेतच जन्माला येतात. कारण कोण? आमच्या भारत मातेला असं वरदान आहे आणि आमच्या भारत मातेमध्येच माता आहे. या तुम्ही तुम्ही माता आमच्याकडच्या आता गाताच आहे निस्त्या निस्त्या उवापात राहते, पण कीर्तनात कधी बसत नाही, प्रवचन कधी ऐकत नाही, भजनात बसत नाही. बसत नाही असं नाही, काही काय इथे आहे तुमच्याकडे असलच उवा पाहणारे वेगळेच आहे का नाही? असू द्या. तर माता कोण माता आहे मग? माझ्या जिजाऊची पुण्याई
सारी आली फळाला. माझ्या जिजाऊची पुण्याई सारी आली फळाला.
हा, थांबा. वेळ कमी आहे. धरावया अवतार विश्व तारावया, विश्वाला ताराच आहे. तर काय करावं लागेल मग? अवतार घ्यायला लागेल. तर अवतार हे दहा तर तुम्हाला सांगितले भगवान विष्णूचे, परंतु अवतार घेण्यासाठी मग काय झालं नियोजन? अत्रीची अनुसया. अनुसया तुम्ही पाम्पलेटवर जाहिरात लिहिलेला आहे, सर्वजण लक्ष देऊ नाही का? अनुसया लिहू नये, पण मी चांगले चांगले ते कीर्तन ऐकत आहोत, त्याच्यात अनुसया नाही आहे, अनसूया. लक्षात ठेवा. मी काही मोठा विद्वान म्हणून मी तुम्हाला सूचना नाही देत आहोत. अन म्हणजे नाही, सुया म्हणजे मत्सर, ज्याच्यामध्ये अहंकार नाही, मत्सर नाही.
अशी अनसूया गरोदर. काय म्हणतात महाराज? धरावया हरी अवतार विश्व तारावया, अत्रींची अनुसया गरोदर. अत्री ऋषींची अनुसया गरोदर. आणि तेवढ्यात नारायण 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 असं चालते. नारायण नारायण. कोण आहे नारायण नारायण? नारद मुनी. कुठे गेले? शंकरजीकडे. आणि त्यावेळेस भगवान शंकरजी आणि पार्वतीचा संवाद सुरू होता. शंकरजी म्हणतात, पार्वती इकडे, पार्वती तुमच्यापेक्षा पुन्हा अनुसया हे पतिव्रता आहे. त्यावेळेस पार्वती माता चल तिला उठली आणि काय म्हणतात, काय बोलता तुम्ही? अरे आमच्या तिघी शिवाय पतिव्रता कोणीही नाही. असा काय घालता त्यांना? मत्सर घालता नाही का? आमच्यासारखं कोणीच नाही. आता मी कीर्तन करत आहो, माझ्यासारखा कीर्तनकार कोणीच नाही. झाला मेला मेला, तुझ्यासारखे असे ढग आहे, तू कायले फुगते? फुगला तो फुटला. आता असा फुगाडा कोणाला आलता? माझ्या भाषेत मी बोलत आहो, काही माफ करा, नाही तर असं बोलते का कीर्तनात म्हणा, मग गेल्यानंतर शिवा द्या, आपण देखत तरी नको. मत्सर घालता. आणि पार्वती माता लक्ष्मीकडे गेले. ए लक्ष्मीबाई इकडे, काय ग, काय बोलताय नारद? सावित्री ये तू, तिघी जणी मिळाल्या. आणि नारदाला म्हणतात आता याच्यावर औषधी काय? काय नाही म्हणे, तुमच्या सर्व तिघाही पत्नींना पाठवून द्या अत्री ऋषीकडे. आज्ञा झाली, कारण ऐकाच लागते बायकाचं. तुम्ही ऐकता का नाही का? आत्ताचे नवरे ऐकता तुम्ही बायकाचं? नाही. आता आमच्याकडे तर ऐकते बाबा, कारण काहून लग्न होत नाही, पहिलेच भेटत नाही. पहिले दहा दहा बायका भेटे, एका एका राजाने किती दहा बायका, पाच बायका अशा भेटे ना महाराज. आता एक नाही, पाच पांडवाची पाडी येते काय का असं वाटतं. येईल महाराज नाही का? अशी परिस्थिती आहे आमच्याकडे. ट्रॅक्टर ट्रॅक्टर न पूर्ण जेवण नेत आहे. परवा परवा मारुतीने सोडले वीस पंचवीस, म्हणजे का लग्नच नाही जोडत आहे, काय करेल? कुण्याही जातीचं राहते जमती म्हणते. पण महाराज तुम्ही चाललेच तिकडे कवडशीकडे तर पहा, काय पाहू, मुलगी गेली असेल तर पहा. का आता मी का मुली विचारू, घरोघरी जाऊ का कीर्तन करू? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अत्री ऋषीकडे तिन्ही देव अवतरले. साधूचं रूप घेऊन, माता आम्हाला जेवणाचं जेवण पाहिजे. माता म्हणे खूप टाइमवर आले तुम्ही, बसा. दर्शन घेतलं, अत्री ऋषीने सुद्धा दर्शन घेतलं आणि जेवण करायला बसले. महाराज जेवण करायला जसे बसले त्यावेळेस अनुसया मातेला म्हणे, जर आमच्या म्हणण्यानुसार वचन देत असेल तर आम्ही जेवण करतो, नाही तर आम्ही आता उठतो. सांगा, आज्ञा करा, तुम्ही म्हणाल तशी मी करायला तयार आहोत. त्यावेळेस अनुसया मातेला सूचना दिली, कोणची ते तुम्हाला सर्वांनाच माहित आहे, पण मी थोडं रिव्हिजन करत आहोत. माझ्यापेक्षा चांगल्या गोष्टी माहित आहे तुम्हाला, आहे का नाही? माहित आहे ना? हो म्हणा, नाही म्हणा, माहित आहे ते ते हात वर करा. दत्तात्रय महाराजांचं चरित्र ज्याला ज्याला माहित आहे ते हात वर करा. एक जण हात वर करत नाही. नाही, कोणालाच नाही माहित? बरं ठीक आहे, नसेल माहित तर माहित करून घ्या. थोडक्यात मी वाचन केलेलं असं आहे थोडक्यात. आता अत्री ऋषी आता अनुसया माता काय म्हणतात? अनुसया मातेला तिन्ही देव नग्न अवस्थेत मला वाढण करा. तिन्ही देवाचं म्हणणं काय आहे? नग्न नग्न अवस्था हे फक्त अधिकारी ते घेती हातवटी परीक्षवंता रत्न जैसे. जे अधिकारी असेल, ज्ञानी पुरुष बसलेले आहे त्यात, असं काही समजू नका कोणाला काही समजत नाही. नाही नाही, फार विद्वान लोक इथं आलेले आहे. कारण एवढी मोठी जत्रा मी तर माझ्या नशिबात पहिल्यांदाच मी पाहत आहो. आणि एवढी पब्लिक नाही तर चार बाया आणि तीन माणसंच राहते जी कीर्तन. आणि एवढ्या पब्लिक मध्ये माझे हातपाय थरथर कापत आहे, कारण एवढी पब्लिक मी कधीच नाही पाहिजे कीर्तनात, नाही का महाराज? तरी पण मला सहन करून घ्या. आणि त्या ह्याच्यात नग्न अवस्थेत वर्णन करायचं ठीक आहे. त्यावेळी अत्री ऋषींची कुंडली घेतली आणि तीर्थ फेकल्याबरोबर तिन्ही बाळ झाले. आणि तिन्ही देव बाळ झाल्यानंतर त्यांना मस्त जेवण चारलं. सहा सहा महिन्याचे बाळ झाले, देव आहे ते. आणि झाल्यानंतर कोणा झाडाला बांधले ते पाळणा कोण्या झाडाला होता सांगा ना, ग्रामगीता घेऊन जावा.
औदुंबर, औदुंबरच्या झाडाला पारणं बांधला. औदुंबर म्हणजे झाड कोणतं आपल्या गावी आहे का? आमचे वनरक्षक आमच्या सोबत आहे. औदुंबरचं झाड म्हणजे काय महाराज? नाही आहे तुमच्याकडे तर माहिती करून घ्या थोडक्यात. मी तेलंगणातून घेऊन आलो थोडं. औदुंबर म्हणजे तुमच्याकडे आहे का? छोटे छोटे लागते पण त्याच्यात पाखरं राहते खूप, आहे ना? कोणचं? हा, उमराचं. आणि त्या उमराचं झाड बऱ्याचशा आयुर्वेदिक मध्ये कामी येते. झाड मुरी आहे आणि घरी असो भूतबाधा कोणची होणार नाही. नुसती त्या झाडाचं फांदी जर आपल्या घरी राहिली तरी असू द्या, परंतु हे भूतबाधा काही असू द्या, त्यासाठी ते बाजूला ठेवून इकडे येऊ. थोडक्यात करायचं आहे, काला व्हायचा आहे. दत्तनाम सर्वजण म्हणा भजन. दिगंबरा दिगंबरा बाबा दत्तात्रेय भगवान की जय. नाही तुम्ही नका स्टेजवरचे नका बोलू कोणी. दत्तात्रेय भगवान की. जेवण करून आले की हा, मग आता टेन्शन नाही. कवरी कीर्तन सांग बोरा म्हणून नाही. अडीच दोन अडीच वाजेपर्यंत तुम्ही थकत नाही. खरोखर तुम्ही काय आहे माझ्यासाठी नाही आले, तुम्ही कशासाठी आले? दत्तात्रय भगवानासाठी आले. आणि मीराबाई कशासाठी आलती? तुम्ही मीराबाई ऐशी लागी ऐशी लागी लगन. कशी लगन लागली? ज्या प्रकारे कवरशी गावामध्ये जशी लगन लागली, कोणाची? ऐशी लागी लगन, मीरा हो गई मगन. मीरा म्हणजे फक्त मीराबाईच नाही, तुम्ही मीराबाई हो. प्रत्येक जण मीराबाई आहे इथं, प्रत्येक जण अनुसया आहे, जिजा माता आहे. तुम्हाला लगन लागली भगवंताची. कोण्या भगवंताची? जसे जगन्नाथ बाबा आता येऊन बसले, तुमची लगन तिकडे लागली होती, आता म्हणून बरं झालं इकडे येऊन बसले. कारण मिलन पिया काशी खुश झाले का? नाराजीत बसून आहे. कोणा कोणाला देव आवडते हात वर करा. एकाने नाही आवडत? आवडते, प्रत्येकाने आवडते. अरे वा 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 वा, खूप छान आहे. देव आवडते ना? कोणा कोणाला नवरा आवडते हात वर करा. नका करू, नका करू, कराच लागते, कारण बाकी बाजूला बसून राहते ना, मग घरी गेल्यावर हात बरे. कोणा कुणाला असं वाटते जगन्नाथ बाबा या देव तुमच्या घरी येवो, हात वर करा. आलं? प्रत्येकाला देव घरी येवो असं वाटते का नाही? आता कोणा कोणाला वाटते देवाच्या घरी आपण जाव, हात वर करा. कोणीच नाही जात, कोणाची इच्छा नाही, कारण देवाच्या घरी कोण जाते? माझ्यासारखं तंगलेलं देवाला भेटत नाही, कीर्तन नाही राहत, उपाशी मरते. मग मी म्हणतो देवा आण्याकडे पाहत टोंगडे दुखते, आणि जेव्हा जिंदगीभर पाप केलं त्याची गिनती सुरू होते आणि मराले लागल्यावर म्हणते देवानं नेलं तर बरं होते. कसं नेल का? याचा हिसाब कोण करत? कधी कीर्तनात बसला नाही, कधी प्रवचन ऐकलं नाही, आणि कधी दुसऱ्याला चांगलं काही म्हणलं नाही, आणि लग्न मोडल्याशिवाय राहिला नाही. मग मरताना म्हणते मला नेलं तर बरं होते. कसं नाही? तुझा हिसाब कोण देणार आहे? पूर्ण हिसाब घरा लागेल नाही का? असू द्या, बसा ना माय, माय माऊली इकडे या लागेल, समोर येऊन बसा, जागा भरपूर आहे, समोर समोर व्हावं लागेल, काही हरकत नाही. इकडे जागा कशासाठी तरी ठेवली असेल, असू द्या. सर्वजण भजन करा. गोविंद बोलो हरी गोपाल. जेवण झालं तिन्ही देवाचं, मस्त आराम करायला लागले. सहा महिने होऊन गेले आणि इकडे सावित्रीबाई आणि पार्वतीबाई लक्ष्मीबाई म्हणे, नारदा नारदा, अरे आमचे घरवाले गेले कुठं? आमचे घरवाले गेले कुठं? आहे ना म्हणे पाळण्यात. पाहून घेतले नारदानी, एकामेकावर पाय टाकून एक जण नाक धरून ओढत आहे. लहान लहान मुलं कसे करते माहित आहे ना, एकमेकाला नाक धरून ओढते लहान बालक वयात आहे ना. आता तसे करत होते, पाहिलं आणि घरी गेले. पार्वती माते तुमचे घरवाले आहे, तिन्ही देव आहे, पण पाळण्यात आहे म्हणून तुम्ही घेऊन जा. आले माता, तिन्ही देव्या आल्या आणि अनुसयाचे हात जोडायला लागले, आमचे नवरे द्या.
तुझे तुमचे तुमचे नवरे कोण? तेच तिघ जण परवा आलते ते. असं तुमचे नवरे हो, मग ठीक आहे, पाडण्यात आहे ते तिघी जणी जा घेऊन घ्यायचे ते तिथं. पाडण्याजवळ गेले माऊली आणि पाडण्याकडे पाहताय, अरे हे लहान लहान काय करत आहे? बरं काही हरकत नाही म्हणे, पण ओळखाव एखादा उचलाव. लक्ष्मी माता म्हणे मी जर समजा उचलला तो शंकरजी जर निघला तर मला पाप किती होईल. मग कोण तिघी जणी म्हणत आहे, विचार करायला लागले नाही म्हणे हे अनर्थ होते. पुन्हा अनुसया मातेकडे गेले, माते आम्ही खूप अहंकारात गेलत्या, आम्हाला मत्सर झालता, हा अहंकार आमचा आता नाहीसा झाला, डोळे तिघी जणी रडायला लागल्या. काही कर अनुसा माते, आमचे तिन्ही भगवंत आमचे आम्हाला दे ग. रडायला लागली. त्यावेळेस अरे बा आवाज बिघडला रे बा थोडा. हा हा बस जमलं. तिन्ही देव अनुसया मातेनं त्यांच्या स्वाधीन केले आणि त्यावेळेस धाधा रडल्या आणि नारदाला म्हणतात तूच कळ लावली म्हणे. तर नारद काय म्हणे माहित आहे का तुम्हाला? नारद म्हणे ह्या आत्ता रडल्या आणि तुम्ही तिघी, ज्या वेळेस मी अनुसया पतिव्रता आहे असं सांगितल्याबरोबर तू जडली काय म्हणे. हा म्हणजे आमच्यासारखे आमच्यापेक्षा आहे का म्हणून. आणि त्यावेळेस जर रडल्या असत्या तर ह्या पराक्रम झाला नसता, नाही का? मग काय करा, हा अहंकार काळासाठी त्या तिघीचा अहंकार गेला आणि त्याच वेळेस तिन्ही देव म्हणतात माते अनसुया माते म्हणून पाया पडायला लागले. म्हणजे आमची आई आहे तिघाची म्हणे. मग आता काय करा, अनसया माते आणि अत्री ऋषींच्या तपश्चर्याने पहिला मुलगा झाला चंद्रमा. चंद्र लक्षात ठेवा, चुकलं तर मग सांगा तू, काही हरकत नाही. सोम. दुसरा मुलगा आहे दुर्वास आणि तिसरा मुलगा आहे दत्त. दत्त म्हणजे दान, दत्त म्हणजे बुद्धी, दत्त म्हणजे अंतःकरण, दत्त म्हणजे सर्वस्व देव, ज्ञानेश्वर, ज्ञान, दत्त दत्त म्हणून एक वेळ म्हणा दत्त दिगंबरादी.
दिगंबरा दिगंबरा
भगवान विष्णूचा अवतार दत्तात्रय महाराज, सोम चंद्र ब्रह्माचा अवतार आणि दुर्वासा भगवान शंकरजीचा अवतार. अशा तिन्ही देव प्रकट झाला बरोबर. अनुसया माता त्यावेळेस म्हणायला लागली, ब्रह्म विष्णू आदि महेश्वर, रात्रीच्या टायमाला, आज सायंकाळी. आज काय आहे? दत्त जयंती आहे. संध्याकाळला जन्म आहे, परंतु आता आपण काही कारणास्तव आता करून जन्म झालेला आहे. लक्षात आलं ना? सायंकाळच्या वेळाला प्रत्येक देव असू द्या, आता आपण वेळ नाही. सहा वाजता जन्म झालेला आहे आणि त्या निमित्तानं आपण आज हा कार्यक्रम कशाचा आहे? दत्त जयंतीचा आहे. आणि संध्याकाळी माझा कीर्तन आहे दत्त जयंतीबद्दल, म्हणून मी थोडासा अभ्यास केला होता, ते तुम्हाला सांगितलं. आता दत्तात्रय महाराजाचे अवतार किती आहे हे विचारायला आला का तू कीर्तन सांग. सोळा अवतार आहे, सोळा. आता ते सांगत बसलं तर संध्याकाळ होती, त्याला राहून जाते बाजूला. असू द्या. दिगंबरा दत्तात्रय भगवान की जन्म झाला. आता.